हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना दुसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी मिळाल्याने त्यांच्या समर्थकांनी नांदेड येथील निवासस्थानी जल्लोष साजरा केला. हिंगोली लोकसभेच्या जागेसाठी भाजपा देखील आग्रही होती. त्यामुळे हिंगोली लोकसभेसाठी पेच निर्माण झाला होता. हेमंत पाटील यांना उमेदवारी मिळेल की नाही याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम होता. मात्र आज शिवसेना शिंदे गटाकडून लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. हिंगोली लोकसभेसाठी दुसऱ्यांदा खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर होताच नांदेड येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला.
हा सर, काय सांगाल, भाऊंना पुन्हा एकदा संधी दिला?
आज भाऊ आज भाऊंना जे तिकीट दिल्या गेलेलं आहे ह्याच्याबद्दल भाऊंना मी खूप खूप धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, भाऊंचं जे निवडणुकीचं कार्यक्षेत्र आहे, हिंगोली मतदारसंघातलं कार्यक्षेत्र आहे. आत्तापर्यंत हिंगोली मतदारक्षेत्रामध्ये कुणीही भाऊंसारखं काम केलेलं नाही, कोणत्याही खासदारांनी काम केलेलं नाही. कुणी आलं तर परत कधी हिंगोलीमध्ये गेलं नाही. भाऊंनी हळदीचा प्रकल्प आणलेला आहे, पैनगंगा नदीवरती <clears throat> बंधारे बांधलेत उच्च पातळीचे, जे की शेतकऱ्यांना जीवनभर त्याचं आठवण राहील की बा प्रत्येक वेळेस पाण्याच्या थेंबा थेंबाबरोबर ते हेमंत भाऊंचं नाव घेतील. हेमंत भाऊंचे कार्य एकदम चांगले आहे. प्रत्येक गावागावांमध्ये सिमेंट रोड, प्रत्येक गावामध्ये लाईट, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचे पी आर ओ ऑफिसेस आहेत. प्रत्येक लोकांना नांदेडला किंवा हिंगोलीला जायची गरज नाही, त्यांना त्या त्या ठिकाणी त्या त्या गावाला त्यांना ती सुविधा मिळते आहे. मेडिकलचं असू देत, कोणाचं हार्टचं ऑपरेशन असू द्या, कोणाचा लेकराचा काही प्रॉब्लेम असू द्या, जाऊन स्वतः मदत करतात. रस्त्यावरती कुठे कुठे ॲक्सिडेंट झाला तर आपल्या गाडीमध्ये बसून त्या लोकांना तिथे नेऊन सोडतात. असं कोणत्याही आमदाराचं किंवा कोणत्याही खासदाराचं त्या एरियामध्ये कधीही काम झालेलं नव्हतं, जे की भाऊंनी काम केलेलं आहे. आणि ह्या कामाची पावती, ह्या कामाची दखल प्रत्येक नागरिक घेईल आपल्या हिंगोली मतदारसंघातला आणि भाऊंना गेल्या मतधारी मताधिक्यापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्याने निवडून देतील ह्याची आम्हाला अपेक्षा आहे.